Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी यावी यासाठी शेतकऱ्यांचे पांडुरंग चरणी साकडे, कर्जमाफी व शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची जोरदार मागणी. राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी व जनतेवर अन्यायकारक ठरणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी पंढरपूर येथे आज शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर एकत्र येत पांडुरंगचरणी साकडे घातले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवार 6 जुलै रोजी पंढरपूर येथे सपत्नीक विठोबाची शासकीय पूजा करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर शेतकरी आणि विविध संघटनांनी आपल्या मागण्या पुन्हा एकदा अधोरेखित केल्या. शेतकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत तेथून मिरवणूक काढत विठ्ठल मंदिराजवळील नामदेव पायरीपर्यंत पोहोचले. तेथे पांडुरंगाच्या मूर्तीवर अभिषेक करून राज्य सरकारला शहाणपण येण्याची प्रार्थना करण्यात आली. या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तथा माजी खासदार राजू शेट्टी, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते आमदार सतेज पाटील, खासदार प्रणिती शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व शक्तीपीठ महामार्गामुळे बाधित झालेले 12 जिल्ह्यांतील शेतकरी सहभागी झाले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.